नमस्कार मित्रमंडळी, आज तुमचा कोकणी Raja या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे कोकणामध्ये जे फेमस आहे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भगवती देवीचं मंदिर आहे, त्याचं मी तुम्हाला दर्शन दाखवतो. तिकडे कसं काय वातावरण आहे, ते मंदिर कसं काय आहे, ते सर्व तुम्हाला मी आता या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवतो. आणि तुम्ही तिकडे पाहिलं तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं मन्नत असेल किंवा काही असेल, तुमची कुठली इच्छा असेल तर तिकडे तुम्ही हे करू शकता, नवस बोलू शकता. आणि तो नवस माझ्याप्रमाणे तिकडे फेमस आहे या गावामध्ये की नवस तो पावला जातो. त्यामुळे आज आम्ही चाललो आहे भगवती मंदिराकडे दर्शनासाठी. तर तुम्ही पण या सर्वांनी, आता आम्ही चाललो आहे, आता आपण सुरुवात करूया इथून जायला. तर तुमचं स्वागत आहे कोकणाच्या चॅनलवरती. Thank you. चला मित्रमंडळी, आता आपण निघूया. कोकणामध्ये आता सध्या वातावरण चाललंय एकदम भात कापण्याचं, तर तुम्हाला ती पण झलक दाखवतो रस्त्यामध्ये. तर हा आमच्या गावातून रस्ता चाललाय मंदिराकडे, तिकडेच आपण चाललोय आता. माझा मित्र आहे अभि आणि मी दोघे जण. चला मित्रमंडळी, सुरुवात केली आहे आपलं दंदना खडक बोलतात, सोडे गावातून दंदना खडक आहे, तिकडून आम्ही चालू केली आहे व्हिडिओला शूटिंग. तिकडून आम्ही आता चाललोय. तर अजून त्या रस्त्यापासून स्कूटीवरनं तुम्हाला 10 मिनिटं लागतील जायला.
होय, बरोबर.
पण घे, पण घे. हो गावले
<laughs>
येतं ते का?
होय.
सगळे गाववालेच आपले सगळे ओळखीचे. याला पण दाखवू. हा बघा इकडे गाव, इकडे भात जोडणी चालू आहे. इकडे कुरिअरवाले पण आले तिकडे. हे बघा, सर्व शेती वगैरे सगळं आता कापणी वगैरे चालू केलं आहे, जोडणी पण चालू होईल. त्यानंतर भात कसं जोडतात गावी आणि ती प्रोसेस काय आहे ती पण तुम्हाला मी नंतर व्हिडिओ मार्फत तुम्हाला दाखवेन. बघा, हा इकडे वाघबीवाड्याच्या इकडे बाहेर पडतो रस्ता, तर इथून 2 मिनिटावरती आहे. बस आलो आपण इकडे. काजरेकर मॅडम सरळ जायचं आहे. पुढे पुढे आमची जांभोड्याची शाळा आहे, त्याच्या पुढे आपलं भगवती मंदिर भेटेल आपल्याला. हे बघा, इकडे कॉलेजची मुलं सगळी सुटली आहे, सगळी कॉलेजची पोरं आताच निघाली इकडे.
हा?
ही सगळी कॉलेजची मुलं चालली तिकडे. हे बघा, हे आपलं जांभोड्याचं कॉलेज आहे. जस्ट आता याच्या पुढे 2 मिनिटावरतीच आहे. तर इकडं आपण चाललोय सरळ.
हे बघा, समोर जे आहे आपलं दिसतंय भगवती मंदिर, तिकडेच चाललोय आपण आता, पोचू जस्ट लगेच. गाडी पार्क करूया आपण. बघा, हे भगवती मंदिर. नमस्कार मित्रमंडळी, आता जस्ट आपण भगवती मंदिराकडे पोचलो आहे. हे बघा, श्रीदेवी भगवती मंदिर जांबावडे स्थित. आणि तिकडचं वातावरण बघा. ते आपण स्कूटी पार्क केली आहे. आता जस्ट आपण एंट्री करतोय मंदिराकडे.
उपयोग म्हणजे आता नाही उपयोग तुझा हा नाही. आता भात कापणी होतं, कमजोर भात कापणी कमजोर.
नमस्कार मित्रमंडळी, तर आमचं कोकणी Raja चॅनलवर तुमचं स्वागत आहे. नवसाला पावणारे फेमस ठिकाण आहे इकडे, त्याबद्दल आम्ही जाणूया. इकडे आपलं नाव सर?
पंढरी
पंढरी मडव म्हणून आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया ते काय त्यांचे आपलं देवस्थानाबद्दल माहिती सांगतात ते आपण बघूया. सांगा सर, काय थोडक्यात आम्हाला काही माहिती सांगा देवीबद्दल.
ही आता थोडक्यात सांगायचं म्हणजे ही देवी ही आमची नवसाला पावणारी देवी आहे. बाजूला महादेवाचं मंदिर, उजव्या बाजूला गणपतीचं मंदिर, समोर हे आमचं कुलदैवत आणि येणाऱ्या भाविकांचे नवस आम्ही हे करून घेतो.
हां, ओके, म्हणजे नवसाला पावणारी अशी देवी आहे, बरोबर.
नवसाला पावणारी देवी देवी आहे.
आणि भगवतीमध्ये इकडे जांभवड्यामध्ये फेमस आहे.
जांभूळ कुडाळ, हो, सिंधुदुर्गामध्ये फेमस जरी म्हटलं तरी चालेल.
हा, त्यामुळे फेमस आहे.
सिंधुदुर्ग, कुडाळ तालुका.
हा, आणि ज्याप्रमाणे तुम्ही कंटारा मूवी बघितला असेल त्याप्रमाणे जसं देवांचे जसं बोलणं चालणं होतं तसं या मंदिरामध्ये तुमचे जे काही इच्छा किंवा काही असतील, प्रसंग असेल ते तुम्ही देवासमोर मांडून ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता.
शकता.
एवढी पण शक्यता आहे. म्हणजे कंटारा तुम्ही बघितला मूवी असेल तर त्याप्रमाणे इकडे पॉवर अशी आहे, म्हणजे अशी इच्छाशक्ती इकडे देवीची आहे. त्याप्रमाणे तुम्ही इकडे भेट देऊ शकता. सिंधुदुर्गामध्ये कोकणामध्ये हे एक नंबर आपले देवस्थान आहे, तुम्ही या इकडे.
एक नंबर देवस्थान आहे.
आणि इकडे तुम्हाला मडव म्हणून असतील प्रकार, हा ते तुम्हाला भेटतील किंवा अजून कोणी असतील ते तुम्हाला भेटतील.
मडव मडव.
आणि त्यांच्यामुळे तुम्ही इथे आशीर्वाद घेऊन जावा देवीचा, असंच सर्वांना मनाशी प्रार्थना.
प्रार्थना.
Thank you. तसंच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना फॉलो करत राहा. Thank you.